जा चालू आहे खतरनाक मध्ये. तर विषय काय आहे माहिती आहे का, या वावरात झालंय टाकून, कारण आम्ही नंतर ब्लॉग बनवलेले. या खालच्या मोठ्या वावराला पण झाले, आता त्याच्या खालती छोट्या चिंधे आहेत. चला तुम्हाला दाखवतोय, चालूच राहू दे, येऊ दे. हे मागे मागे चल. तर चप्पल मी काढून ठेवलेली आहे तिकडं, काटे पण असू शकता, कारण इथं तुम्ही पाहू शकता आमच्याकडे असे मोठमोठे काटे, तरी माझ्या पायात चप्पल नाही. तरी हे उराचं झाड आहे. तर आता आम्ही जातोय खाली इकडं खतरनाक मध्ये. तर इकडं रस्त्यानं जाऊ आपण. तर ती चप्पल मी तिकडं काढून ठेवलेली आहे. तर आमचा कॅमेरामॅन आहे दिनूभाई, तर दिनूभाईला पण आणलेलं आहे. मागाचीच व्हिडिओ काढायचे होते, पण दिनूभाई थकला होता, बसला होता खडकावर, त्याच्यामुळे. तर आपण इकडे जाऊ खतरनाक मध्ये. एका छोट्या दोन चिंध्या राहिलेल्या आहेत, त्यांना टाकू. तर हे भुईमुग आहे ते आमच्याच भावबंधांचे खतरनाक मध्ये. तर ते पण व्हिडिओ बघत आहेत माझे, भरपूर असे ओळखतात माणसं. तर आता इथे ही छोटी चिंधे आहे, तिला टाकून ठेवतो. तिकडे एक आहे, दोन चिंध्या राहिले म्हणजे आवरलंच. तर तुम्हाला मी दाखवत आहे कोण कसं आहे इकडे कॅमेरा जाऊ. तर पाहू शकता अशा प्रकारे खत आहे, सगळं मिक्सिंग खत आहे. तर आता आपण या वावराला टाकणार आहोत. कॅमेरा वरून जातो मी ना, आता इथं खत टाकत आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे खत टाकायचं असतं भुईमुगाला, तुम्ही पाहू शकता. तर खूप छान असा भुईमुग आहे आमच्या टोळे वस्तीला. कॅमेरा पुढे जा, पुढून दाखवा कसं खत टाकायचं. तर एकदम असं सारखं खत पडलं पाहिजे, म्हणजे भुईमुगाला कसं व्यवस्थित वाटतंय ना. खतरनाक मध्ये पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारेच खत टाकायचं, पूर्ण असं जमिनीवर पडलं पाहिजे. तर भुईमुग पण खूप छान आहे. कॅमेरामॅन दाखवू शकता भुईमुग तुम्ही आपला, जवळून दाखवू शकता तुम्ही. खूप छान असा भुईमुग आहे आपला.
जवळून
बोल ना तू, दो, दोन शब्द बोल दिनूभाई, बोल ना
काय दोन शब्द बोललो.
काहीतरी बोल आमच्या टोळी वस्तीवर कस काय भुईमुग काही सांग.
चित्रे दाखवतो काय तुम्हाला. ती लय पळत आहे.
तर आपलं हे वावर पण आता टाकून होणार आहे थोड्याच वेळामध्ये.
झालं कंप्लीट.
पर तीन मिनिटात झाला.
आज आजचा काही विषय नाही. तर गाईस आता इकडं दुसरं वावर आहे एक, ते दाखवत आहे तुम्हाला.
पाऊस आलेला आहे.
तर कॅमेरामॅन पण आहे माझ्यासोबत. तर इथं छोटं आहे, त्याला दाखवू. तर या वावरातलं पण भुईमुग कॅमेरामॅन दाखवणार आहे तुम्हाला.
गायच पा, मी दोनशे रुपये रोजानी हा भुईमुग निघलेला आहे.
हा दिन व्हायला आणलेलं होतं दोनशे रुपये रोजांनी निघण्यासाठी.
कोणाला निदायचा असेल तर खाली संपर्क साधा. पण घोंगऱ्या उपटला जाईल, नितन वाढवण्यात येईल.
हम्म बरोबर. तर घुंगऱ्या कस काय कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
बघा.
डोळ्यात जाईन खत पाया नाही तर कॅमेरामॅनची व्हायची आभार. तर नामदेव पण आहे, त्याला झूम करून दाखव एकदा, कारण तो तिकडे आहे शेळ्या शेळ्या चारायचं काम चालू आहे त्याचं.
नामदेव पण आहे शेळ्या काही ढगाळ वातावरण नाही, त्याच्यामुळे
पाऊस पण थोडा थोडा चालू आहे, रिमझिम रिमझिम.
कॅमेरा हे नाही होत.
हात कर. तर पाहू शकता नामदेव तिकडून हात करत आहे. तर तुम्ही शेंगा खाताय का कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा भुईमुगाचे.
फायनली कंप्लीट झालेला आहे आता काही सेकंदात.
तर गाईस आपलं टाकायचं कम्प्लीट होणार आहे आता थोड्याश वेळात.
आता पहा
आपलं खत पण संपलेलं आहे आता, दाणेदार खत होतं पण ते संपलेलं आहे.
कंप्लीट झालेला आहे, खत पण संपलेला आहे. पहा आता, आता माझ्या पहा
डायरेक्ट मी गोणी उलटी करणार आहे, तुम्हाला दाखवते. थांबा थोडं राहिले.
आता गोणी उलटी करून दाखवितोय. आता नंतरून याच्यात कोंबडी न्यायची आम्हाला, श्रावण संपला आता.
आता याच्यात श्रावण लागलेलं आहे, आज शेवटचा सोमवार आहे. तर पाहू शकता मी याच्यात काहीच राहिलेलं नाही. हात पण पाहू शकता किती काळे झालेले, घाम पण खतरनाक आलेलं आहे. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
बघू शकता घाम.
आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू आपण. कारण की भरपूर असे शेती करतोय, काकडी, शिमला मिरची, आपलं हे नाही का काय म्हणतात ते वांग्याची नाही करत, वांगे नाही करत आपण, दुसरं काही असं करतोय, फुलवर, चायना फुलवर, असे तुम्हाला बरेच मी व्हिडिओ टाकले. पण भेटू आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.